एक आपल्याजवळ आखरीचा प्रश्न आहे, जो या परिसरातील नाला आहे, या नाल्याचा मोठा त्रास आहे, या संदर्भात आपलं काय मत असेल?
हो साहेब, तुम्ही या प्रश्नाच्या बाबतीत मी तुमचे खूप खूप आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद मानतो. कारण त्याचं कारण असं आहे की हा जो दलितपुरा नाला आहे, या दलितपुरा नाल्याला पावसाळ्याच्या वेळेमध्ये मोठ्या प्रमाणात पूर वाहून जातो आणि त्याला जर मोठ्या प्रमाणात पूर आला तर नाल्याला लागूनचे ज्या नागरिकांचे घरं आहेत, जे कच्च्या स्वरूपाचे घरं असतात, ते धडाधड धडाधड कुठं कुठं पडून जातात. त्याच्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. माझा असा विचार आहे का या नाल्याची संरक्षण भिंत कशी करता येईल आणि त्याच्यासाठी शासनाकडून कसा पाठपुरावा करता येईल आणि त्यासाठी मला माझे वरिष्ठ कशी मदत करतील, हा माझा चांगल्यापैकी प्रयत्न राहील आणि मी ते तुम्ही म्हटल्याप्रमाणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
अपनी एक जमे की बाजू ऐसे कि आप सरकार के नगर सेवक चुन के आएंगे, यानी कि नगर सेवक अभी उम्मीदवारी अपन दाखिल कर रहे हैं, क्योंकि सरकार में अपना पक्ष है, इसका फायदा क्या अपने को?
हाँ, हमारे देखा जाए तो देखो कि सरकार से जो अपने को फ़ायदा होने वाला है, आज के स्थिति में अगर से महाराष्ट्र गवर्नमेंट का अपन इतिहास उठाकर देखेंगे तो नागरिकों के हित में जो शासन ने निर्णय लिया है, जैसा कि लाडली बहन योजना, आप थोड़े दो मिनट के मिसाल पर देख लो, लाडली बहन योजना का कितने लोग फ़ायदा उठा रहे हैं, कितने लोगों का उसका फ़ायदा मिल रहा है, कितनी माँ बहनों के घर घर उसके ऊपर में अपने उदरनिर्वाह तरीके से चल रहे हैं, उनको एक सहारा मिल रहा है. ऐसा एक अच्छा निर्णय हमारी महाराष्ट्र गवर्नमेंट ने लिया और लोगों को, हमारी लाडली बहनों को इसका बड़े पैमाने पे आर्थिक ऐसा फ़ायदा मिला है और आगे भी इसी तरीके से मिलेगा, ऐसी हमारे शासन की, सरकार की संकल्पना है.
आपल्यासोबत जुळले होते जे माजी नगरसेवक आणि मिनिपौर महापौर राहिलेले आहे आणि त्यांना दांडगा अनुभव आहे विकासासंदर्भातला आणि पुन्हा त्यांची आता उमेदवारी ते दाखल करणार आहे आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून त्यांची उमेदवारी दाखल होणार आहे. त्यामुळे त्यांची जमेची बाजू आहे आणि सोमवारी ते बहुतेक उमेदवारी दाखल करायला त्यांनी सांगितलं आहे. आणि यानंतरच काय आहे तर निवडणुकीचा जो पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. अनेक पक्षाच्या युत्या अजूनही व्हायच्या आहे, अनेक पक्षाच्या युत्या झाल्या आहे. मात्र अहमद खान पठाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज भरण्याचा निश्चय केला आहे आणि ती उमेदवारी सोमवारी भरणार आहे, अशा प्रकारचं त्यांनी आपल्याला आता सांगितलं आहे.